भव्य स्वरूपाचं संविधान भवन हे औंढीमध्ये 100% होणार. गर्धन बी कट गई तो चलेगी, लेकिन जुबान नहीं कटेगी. 6 महिन्याच्या आत संविधान भवनचं काम पूर्ण होऊन माझ्याच हस्ते भूमिपूजनाची कीर्ती ही साता समुद्राच्या पलीकडे गेली. परंतु बाबासाहेबांची लोकशाही गेली 40-50 वर्ष या मोहोळ तालुक्यामध्ये कधीच अस्तित्वात आली नाही. म्हणून तर म्हणत आमदार नसताना सुद्धा औंढी गावासाठी 1.25 कोटी रुपयाचा निधी मी आमदार नसताना दिला होता. तिकडे मी एक मोठी पैलवानाची तालीम तयार करायची आहे नजीक पिंपरीत. हाक मारले की पैलवान तिथं आले पाहिजे मोहोळच्या नाक्यावरती.
औंढी भीमशक्ती तरुण मंडळाच्या वतीनं आमदार राजू खरे यांचा भव्य नागरी सत्कार प्रसंगी मोहोळ तालुक्यातील औंढी येथे आमदार राजाभाऊ खरे व शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चौरे यांची दमदार एंट्री. प्रथम औंढी येथील बुद्ध विहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आमदार राजाभाऊ खरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवण्यात आलं. भीमशक्ती तरुण मंडळाच्या वतीनं कार्यसम्राट पाणीदार आमदार राजाभाऊ खरे यांचा शाल, श्रीफळ, फेटा बांधून सत्कार करण्यात आला. तसेच अंकुलीसह इतरही मंडळाच्या वतीनं शाल, श्रीफळ व फेटा बांधून आमदार राजूभाऊ खरे यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चौरे यांच्यासह प्रमुख मान्यवरांचा शाल, श्रीफळ व फेटा बांधून भीमशक्ती तरुण मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. औंढी येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार शैक्षणिक साहित्य देऊन आमदार राजाभाऊ खरे व चरणराज चौरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. सत्काराला प्रत्युत्तर देताना आमदार राजाभाऊ खरे काय म्हणाले, पहा व्हिडिओच्या माध्यमातून. ही बातमी संकलित केली आहे तडका न्यूज मराठी चॅनलने. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
भव्य स्वरूपाचं संविधान भवन हे औंढीमध्ये 100% होणार. मला माहित आहे की गर्दन भी कट गई तो चलेगी, लेकिन जुबान नहीं कटेगी. आणि 6 महिन्याच्या आत संविधान भवनचं काम पूर्ण होऊन माझ्याच हस्ते भूमिपूजन होईल आणि बाबासाहेबांची कीर्ती ही साता समुद्राच्या पलीकडे गेली. परंतु बाबासाहेबांची लोकशाही गेली 40-50 वर्ष या मोहोळ तालुक्यामध्ये कधीच अस्तित्वात आली नाही. म्हणून तर मनासारखे निर्णय घेण्यात आले. मी आमदार नसताना सुद्धा औंढी गावासाठी 1.25 कोटी रुपयाचा निधी मी आमदार नसताना दिला होता. माझ्या तुमच्या तिकडे मी एक मोठी पैलवानाची तालीम तयार करायची आहे नजीक पिंपरीत. हाक मारले की पैलवान तिथं आले पाहिजे मोहोळच्या नाक्यावरती. औंढीमध्ये येईल. औंढीला यायचं होतं, औंढीनं मला भरभरून दिलं होतं, समाजाने भरभरून दान आपल्या पारड्यात टाकलं आणि मग आपली भेटीची माझी इच्छा होती. <clears throat> परंतु मंडळाचे अध्यक्ष खूपच विशालनं घाई केली की नाही भाऊ, आता झालं पाहिजे. आणि मग आज आमच्या तारापूरची मिरवणूक, त्यानंतर पुळोची मिरवणूक आणि आता आपल्या औंढीत आणि पुढं अजून 4 गावाच्या मिरवणूक आहेत. या मिरवणुकीच्या राड्यामुळे मी म्हणत होतो की निवांत जर बोलायचं असेल तर मिरवणुका झाल्यावर येतो, तरी ठीक आहे. समाजाच्या विनंतीला मान देऊन आपल्या प्रेमापोटी मी इथं आलो. आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आता अध्यक्षांनी सांगितलं की मशानभूमीचा प्रश्न, माणूस आयुष्यात शेवट ज्या ठिकाणी जातो ते शेवटचं ठिकाण म्हणजे स्मशानभूमी. आणि ही स्मशानभूमी का होत नाही? गेली 40 वर्ष ज्याच्या घरात सत्ता होती, ज्यांचे बाप आमदार होते, ते त्यानंतर ते स्वतः आमदार झाले आणि त्यानंतर 3 गेटकेन उमेदवार त्यांनी आमदार म्हणून आपल्या मोहोळ मतदारसंघावरती लादले. याचाच उद्रेक की आपल्या दलित समाजामध्ये ते मशानभूमी सुद्धा देऊ शकले नाहीत. दुसरी मागणी केली संविधान भवनची. आपल्याकडे जागा किती आहे? मी आजच या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाहीर करतो की येत्या थोड्याच दिवसात भव्य स्वरूपाचं संविधान भवन हे औंढीमध्ये 100% होणार. कारण मी राजू खरे, मी खऱ्यानं वागणारा माणूस आहे. एकदा शब्द दिला तर पहिलवानला माहित आहे की गर्दन बी कट गई तो चलेगी लेकिन जुबान नहीं कटेगी. त्यामुळे येत्या 2-3 महिन्याच्या काळामध्ये आपल्या या औंढी गावामध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपात संविधान भवनचं काम चालू होईल आणि 6 महिन्याच्या आत संविधान भवनचं काम पूर्ण होऊन माझ्याच हस्ते भूमिपूजन होईल आणि माझ्याच शुभ हस्ते त्याचं उद्घाटन होईल, असं या जाहीर सत्काराच्या निमित्तानं मी समाजाला आश्वस्त करतो. बांधवांनो, आज आंबेडकर जयंती मोहोळ तालुका, सोलापूर जिल्ह्यासहित महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर पुऱ्या विश्वभर मोठ्या सन्मानानं होते. बाबासाहेबांसारखा ज्ञानी माणूस ह्या भूतलावरती पुन्हा जन्म घेणार नाही, इतके ज्ञानी आपले बाबासाहेब होते. आणि म्हणून घराघरामध्ये, गावागावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये नव्हे तर साता समुद्राच्या पलीकडे जरी गेला तर अमेरिका असेल, ब्रिटन असेल, लंडन असेल, रशिया असेल, तिथल्या मोठमोठ्या विद्यापीठाच्या समोर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केला जातो. बाबासाहेबांची कीर्ती ही साता समुद्राच्या पलीकडे गेली.
आणि मग या मतदारसंघ 2009ला आरक्षित झाला, 2009ची निवडणूक झाली, 2014ची निवडणूक झाली, 2019ची निवडणूक झाली. तिन्ही निवडणुकीमध्ये बाहेरून गेटकेन उमेदवार आणून स्वतःची निजामी पाटलकी चालवण्याचं काम अनगरकर पाटलांनी केलं. आणि मग आम्ही ठरवलं की कुठल्याही पद्धतीमध्ये बाबासाहेबांचे लेकरू महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेलंच पाहिजे. आणि मग 19ला आम्ही कामाची सुरुवात केली, 18ला कामाची सुरुवात केली, मध्ये कोरोनाचा 1.5 वर्षाचा काळ गेला आणि 7 वर्षाच्या अथक परिश्रमानंतरनं मोहोळचं तहसील कचेरी अनगरला गेली, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला नेलं, मोहोळचा जनावरांचा बाजार अनगरला नेला आणि सारं काही अनगरला घेऊन जाऊन मोहोळ हे शहर बकास करण्याचं काम, मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापाप आमदार यशवंत माने व माजी आमदार राजन पाटलांनी केलं. बांधवांनो, 20 नोव्हेंबरला मतदान झालं. मोहोळ मतदारसंघामध्ये एक सरंजामशाहीच्या विरोधामध्ये मतदान केलं. मोहोळ तालुक्यामध्ये असणारी जी निजामी पाटीलकी होती, ही पाटीलकी संपवायची या निर्धारानं 20 नोव्हेंबरला खऱ्या स्वातंत्र्याची पहाट उगवली. 20 नोव्हेंबरला मतदान झालं आणि 23 नोव्हेंबरला निकाल लागला आणि 23 नोव्हेंबरला राजू खरे हे विजयी झालं असं घोषित निवडणूक अधिकाऱ्यांनी केलं. आणि 40 वर्षाची निजामी पाटीलकी, 40 वर्षाची काळी कुट्ट कारागिर्द संपवण्याचं जर काम कोणी केलं असेल तर मोहोळ मतदारसंघामधल्या माझ्या मायबाप जनतेने केलं. लोकांना हे मान्य नव्हतं. लोकांना बाबासाहेबांची लोकशाही पाहिजे होती, परंतु बाबासाहेबांची लोकशाही गेली 40-50 वर्ष या मोहोळ तालुक्यामध्ये कधीच अस्तित्वात आली नाही. म्हणून तर मनासारखे निर्णय घेण्यात आले, सरकारी कार्यालय पळवण्यात आले. हे सोडा, मोहोळ तालुक्यामध्ये आया बहिणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या, अशा पद्धतीचं वातावरण अनगरकर पाटलांनी निर्माण केलं होतं. आणि म्हणून मोहोळची जनता वाट बघत होती. 20 नोव्हेंबरला मतदान झालं, 23 नोव्हेंबरला निकाल झाला. दादागिरी, दडपशाही, झुंडशाही आणि गुंडशाही, झुंडशाहीच्या विरोधात मोहोळची जनता रस्त्यावरती उतरली आणि जवळजवळ 1,25,000 मतदान मला झालं आणि यशवंत मानेची गाडी 95,000त अडकली. तब्बल 31,000 मताधिक्यांनी मला या मोहोळ मतदारसंघातल्या मायबाप जनतेने विजयी केलं. त्याच्यामध्ये आपला सिंहाचा वाटा आहे. मोहोळ हे सुंदर शहर म्हणून उदयास येईल, जे 40 वर्षापूर्वी होती, त्यांनी मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. मोहोळ हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 वरती असणारं शहर, पाठीमागून रेल्वेची लाईन गेली, एकीकडे राष्ट्रीय महामार्ग, 4 राज्यमार्ग गेलेत आणि आता नव्यानं होणारा शक्तीपीठ रस्ता तो मोहोळ तालुक्यातून जवळजवळ 70% मोहोळ मतदारसंघातून गेला. बांधवांनो, हे शहर हे सुंदर शहर व्हायला पाहिजे होतं. हा तालुका आज आपल्याला मशानभूमी मागावी लागते, आपल्याला रस्ते मागावे लागतात. मी आमदार नसताना सुद्धा आज अण्णा नाही आहेत, दादा शिंदे आता येतील या कार्यक्रमाला थोड्या वेळात. मी आमदार नसताना सुद्धा औंढी गावासाठी किमान 1 कोटी रुपयाचा निधी दिला होता. 1.25 कोटी रुपयाचा निधी मी आमदार नसताना दिला होता. माझे आदरणीय नेते एकनाथरावजी शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि शिंदे साहेबांनी किमान 100 कोटी रुपयाचा निधी मला जे त्यावेळेला दिला होता, त्याच्यामध्ये मला कमीत कमी 60-65 कोटी आणि चरण भाऊला 30 ते 35 कोटी, असा 100 कोटी रुपयाचा निधी आम्ही आमदार नसताना या मोहोळ मतदारसंघामध्ये आणला. त्यातला 1.25 कोटी रुपयाचा निधी हा औंढीला दिला होता. जर आमदार नसताना 1.25 कोटी देतोय तर आता आमदार झालोय, हो आमदार झालोय. औंढी गावाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम येत्या काळामध्ये होईल. जसं तुम्हाला पाहिजे, इथं रस्ते सुंदर असतील, इथं समाज मंदिर असतील, इथले पडझड झालेल्या शाळा चांगल्या केल्या जातील, इथं असणारं संविधान सभागृहाचं काम 2 महिन्याच्या आत आपण संविधान सभागृहाच्या कामाचा नारळ फोडूया. मी मगाच म्हणालो की 6 महिन्यात सभागृह पूर्ण करू. काय बलवान, तुमच्या तिकडे मी एक मोठी पैलवानाची तालीम तयार करायची आहे नजीक पिंपरीत. हाक मारले की पैलवान तिथं आले पाहिजे मोहोळच्या नाक्यावरती. आणि म्हणून असं पैलवानकडे आहेत बरोबर. आपल्या निवडणुकीत जीवाचं रान केलं सुनील पाटलांनी. चरणराज तर रातभर झोपत नव्हते. तुमच्या घरी दुःखद घटना जरी घडली तरी सुद्धा येऊन तुम्ही मतदान करून गेला. एक जुलमी राजवट, जसा हैदराबादचा निजाम वागला तशा पद्धतीनं अनगरकर पाटलांनी निजामी पाटीलकी केली आणि ती काळी कुट्ट पाटीलकी 23 नोव्हेंबरला या मोहोळ तालुक्यातून हद्दपार करण्यात आली. पुन्हा एकदा मी अस्वस्थ करतो, समाजाला कळकळीचे हात जोडून विनंती करतो, विनंतीच नाही तर मी भीमाचा बच्चा आहे म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, येणारी जिल्हा परिषद, येणारी पंचायत समिती आणि येणारी ग्रामपंचायत यांना नेस्ता नाबूद केल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसायचं नाही. नुकता विधानसभेत बदल केला, विधानसभेत आपला आमदार केला म्हणून आपल्याला चालणार नाही. बाबासाहेबांनी या देशामध्ये उद्योगपती रतन टाटाला बी एक मत दिलं आणि रेल्वे स्टेशनवरच्या हमालाला सुद्धा एक मत दिलं, टांगेवाल्याला बी एक मत, रिक्षावाल्याला बी एक मत, सगळ्याला लोकशाहीमध्ये मतामध्ये प्रत्येकाला अधिकार दिला. पूर्वी राजा आईच्या रुद्रातून निर्माण व्हायचा. बाबासाहेबांनी या देशाला ज्यावेळेला संविधान दिलं, त्या संविधानामध्ये अशी ज्ञानबाजी मेक मारली की राजा हा आईच्या पोटातून नव्हे तर मतपेटीतून तयार होईल. आणि ती खरी प्रक्रिया 23 नोव्हेंबरला मोहोळच्या जनतेने केली. बांधवांना, हा फार मोठा विजय आहे. रातभर पाटील साहेब झोपा लागत नाही त्यांना. आमदारकी गेली, 70-80% माणूस यायचं बंद झाले, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून बांधवांना तुम्हाला विनंती करतो, येणारी निवडणूक जिल्हा परिषदेची लागल, पंचायत समितीची लागल, एक लक्षात ठेवा की बाबासाहेबांची लोकशाही 23 नोव्हेंबरला या मोहोळ तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं आली. स्वातंत्र्याची पहाट 23 नोव्हेंबरला मोहोळच्या जनतेने पाहिली. आज मोहोळमध्ये दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही पाटील साहेब बिलकुल चालू देणार नाही, लक्षात ठेवा, याद राखा. आमदार राजू खरेशी गाठ आहे तुमची, बिलकुल घाबरायचं नाही, कारण आमदार आपला झालाय. उद्या जिल्हा परिषदेचा सदस्य आपला झाला पाहिजे, पंचायत समितीचा सदस्य आपला झाला पाहिजे, ग्रामपंचायत तर आता आपल्याच विचाराच्या आहे, आमच्या माझे सर्व सहकारी मित्रांच्या ताब्यात ग्रामपंचायत आहे. आणि या ग्रामपंचायतला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला जाईल. गावाचा चेहरामोहरा बदलण्याचं काम आपल्याला सगळ्याला मिळून करायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, अधिक वेळ आपला घेणार नाही, परंतु हात जोडून कळकळीची विनंती करतो की पुन्हा अनगरकरांची सत्ता गावातून हद्दपार करायची आहे, पंचायत समितीतून हद्दपार करायची आहे, जिल्हा परिषदेमधून हद्दपार करायची आहे. आणि म्हणून आपल्याला उद्या येत्या निवडणुकीत सज्ज व्हावं लागेल. आपण मला इथं बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मंडळाचे आभार मानतो. गणेश, अजून ही मागणी काय आहे तुझी?